Mohol नगर परिषदेच्या निवडणुकीआधी तालुक्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. Mohol तालुक्यामधल्या प्रचार सभेतून एकमेकांवर आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडल्या जात आहेत. माजी आमदार Rajan Patil आणि Yashwant Mane यांनी काल अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil यांच्यावर जोरदार टीका केली आहे. त्या टीकेला आज उमेश पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. दरम्यान यशवंत मानेंनी काय टीका केली होती आणि त्याला उमेश पाटलांनी कसं प्रत्युत्तर दिलंय ते आपण पाहूयात.
माझ्या पुतण्याचं एक Pune मध्ये एक ऑफिस आहे कन्स्ट्रक्शन कंपनीचं. त्या कंपनीमध्ये संबंधित महिला Ujwala Tite आणि त्यांचा मुलगा मला भेटायला आले. त्या दिवशी तुम्हाला गेल्यानंतर ताई काय काम आहे तर या म्हटलं. ते म्हणले मला तुम्हाला भेटायचंय. मी म्हटलं ताई उद्या मी पुण्यात येणार आहे, त्यावेळेस भेटो. माझ्या पुतण्याचं एक ऑफिस आहे त्या ठिकाणी या. त्यांना ऍड्रेस पाठवला. ते चारच्या दरम्यान माझ्याकडे आले. आल्यानंतर त्यांनी मला एकच सांगितलं की Raju Ghare आणि उमेश पाटलांनी मला पन्नास लाखाची ऑफर दिली की Rajan Patil माने आणि यशवंत माने, सॉरी Rajan Patil आणि Yashwant Mane या दोघांवरती आणि त्यांच्या मुलांवरती सडकून आरोप करायचे, त्याच्या बदल्यामध्ये पन्नास लाख रुपयाची ऑफर दिलेली आहे.
त्या महिलेच्या संदर्भानं तिच्या मुलावर प्रचंड त्याला मारहाण करून नंतर त्याच्यावरच ॲट्रॉसिटी दाखल करून त्या मुलाच्या शाळेमध्ये म्हणजे बारावीची परीक्षा असताना त्याला परीक्षेला बसू दिलं नाही. ह्या यशवंत मानेनं पोलीस स्टेशनवर दबाव आणून त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ दिला नाही. ह्याचा जाब विचारायला ते यशवंत मानेकडे गेली होती आणि तुम्ही उलटा आरोप करताय. मला लाज वाटली पाहिजे अशा पद्धतीने आरोप करताना. आज तिच्यावर धुणं भांडी करण्याची वेळ आली. ती Pune मध्ये राहते, मुलगा ड्रायव्हर एखाद्या एका गाडीवर ड्रायव्हर म्हणून काम करतो. तर आमच्याकडून पन्नास लाख पैसे मिळाले असते असे तर तिला मुलाला ड्रायव्हर म्हणून काम करायची वेळ आली असती का त्याच्यावर?
तर Rajan Patil यांनी केलेल्या टीकेवर उमेश पाटलांनी कसं पलटवार केलेला आहे ते देखील पाहूयात.
माझे विरोधक सुद्धा सुसंस्कृतिक आहेत, पण ती नवीन चित्राबाल ती दोन चार ही प्रवृत्ती जर ठेचायची असेल तर तो अधिकार तुम्हाला आहे, तो अधिकार आम्हाला नाही, तो अधिकार आम्हाला नाही, तो तुम्हाला अधिकार आहे. तो अधिकार तुम्ही आता वापरला पाहिजे. दुःख म्हातारे मिळत नाही, काळ सोकेल, पुढची पिढी बर्बाद होईल.
आता पुढच्या पिढीसाठी कोण घातक आहे हा खरं तर Mohol तालुक्याला नाही Maharashtra ला पडलेला प्रश्न आहे की ज्या लोकनेत्याची मुलं, खानदानी पाटलाची मुलं ज्यांनी सतराव्या वर्षी तीनशे दोनची कलमं भोगलेली आहेत आणि ज्या त्याच्या बापाला ह्याचा अभिमान आहे, लपडी करण्याचा, मुली नासवण्याचा माझ्या पोरांना भरपूर अनुभव आहे आणि लहानपणीच केलेल्या लपड्यातून मोठ्या मोठ्या माणसांनी एवढी बाळं त्यांना मुलं झालेली आहेत आणि ते आज तुमच्या एवढी झाली आहेत, अशा पद्धतीचं वक्तव्य करणारा बाप हा या तालुक्यामध्ये किती सुसंस्कृत पिढी घडवेल? हा विक्षिप्त आणि विकृत मनोवृत्ती असलेला माणूस हा आम्हाला सुसंस्कृतपणा शिकवणार.